माऊली लॉन्स ते सातपूर I T I रोडवरील खुटवड नगर हा रस्ता काँक्रिटीकरण होत आहे. दरम्यान या रस्त्यामध्ये अनेक ठिकाणी काही झाडे मधोमध आलेले आहे. त्यामुळे या रस्त्याच्या आजूबाजूने पूर्ण खोदकाम केलेले आहे. त्यामुळे या झाडाची मुळे मोकळी पडलेली आहे आणि हे झाड कधीही ही झाडे कधीही पडू शकते. मोठा वारा आणि वादळ जर का झाला तर ह्या झाडाची मुळे आपण बघू शकतो छायाचित्रामध्ये पूर्णपणे मोकळी झालेली आहे आणि कधीही झाड हे पडू शकते. त्यामुळे मोठ्या प्रमाणात जीवितहानी होऊ शकते. लवकरात लवकर हे झाड चांगले करावे. झाडाच्या बुंध्याशी माती टाकावी, त्यामुळे हे झाड व यांची मुळे पक्के होतील. अन्यथा मागेच गुलमोहराच्या वृक्ष पडून दोन बालक ठार झालेले आहे. पुन्हा तशीच घटना या रस्त्यावर नक्कीच होऊ शकते. त्यामुळे महानगरपालिकेने लवकरात लवकर या झाडाची मुळे त्वरित बुजावी व या झाडाला सपोर्ट देणे महत्त्वाचे झाले आहे. या रस्त्यावरील जवळपास दहा झाडे या स्वरूपात आहे. आजूबाजूला नागरी वस्ती आहे, अनेक लोक राहतात, तसेच अनेक वाहने या रस्त्याने जा करतात. अतिशय धोकादायक असे हे वाहन झाले रस्ते झालेले आहे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत भाकरट.